कार कालव्यात कोसळून तीन चिमुकल्यांसह सहा जण ठार. सांगलीत भरधाव कार कॅनॉलमध्ये कोसळून एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झालाय. ही घटना मंगळवारी रात्री 12च्या सुमारास घडली. गेल्या काही दिवसांपासून अपघाताचं सत्र सुरूच आहे. अशातच मंगळवारी सांगलीतील तासगाव मणेराजुरी रस्त्यावर मध्यरात्री झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील सहा जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या अपघातात एक जण जखमी झालाय. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार चिंचणी तासगाव मणेराजुरी रस्त्यावर रात्री 1:30च्या सुमारास हा अपघात झालाय. यावेळी ऑल्टो कार तासरी कॅनॉलमध्ये जाऊन कोसळली. पाणी नसल्यामुळे हा कॅनॉल कोरडा होता. त्यामुळे वेगात असलेली ऑल्टो कार कॅनॉलमध्ये जाऊन दणकन आदळली. या जबर दणक्यामुळे गाडीतील सहा जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक महिला गंभीर जखमी असल्याची माहिती मिळते. राजेंद्र जगन्नाथ पाटील वय 60, सुजाता राजेंद्र पाटील वय 55, प्रियांका अवधूत खराडे वय 30, राजीव विकास पाटील वय 2, ध्रुवा पाटील वय 3, कार्तिकी वय 1 अशी मृतांची नाव आहेत व स्वप्नाली विकास भोसले वय 30 अशी जखमी महिलेचं नाव आहे. या जखमी महिलेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मृत कुटुंब तासगाव येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. बुधवारी पहाटेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी गावकऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य हाती घेतलं. मृतदेह विच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झाल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात सहभागी झालेले सर्व लोक एकाच कुटुंबातील असल्याचं सांगितलं जात आहे. हे कुटुंब तासगावचं आहे. अपघात झाला त्यावेळी अल्टो कारमध्ये एकूण 7 जण होते. मुलीच्या वाढदिवसानिमित्त पाटील भोसले कुटुंबीय तासगाववरून वाढदिवसासाठी कवठे महांकाळ येथील कोकळे गावात गेले होते. तेथून परत असताना हा अपघात झालाय. चालकाच्या डोळ्यावर झोप असल्यानं त्याला डुलकी लागली असावी आणि गाडी थेट कालव्यात पडली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. अपघातात ठार झालेल्यांमध्ये 3 लहान मुलांचा समावेश आहे.